खंडोजी खोपड्यांनी त्याने जी काही फितुरी केली, तो परत ज्या वेळेला आला त्याची रदबदली केली कान्होजी जेध्यानी. म्हणून शिवाजी महाराजांनी त्याला त्या तात्पुरता माफ केला. पण तो रोज यायला लागला मुजऱ्याला खंडोजी खोपड्या. एक दिवस महाराज भडकले, ते म्हणाले ह्यानं गुन्हा केलेला आहे आणि हा शिक्षेविना राहतोच कसा, शिक्षा तर दिलीच पाहिजे त्याला. म्हणून शिवाजी महाराजांनी आपल्या लोकांना बोलवलं आणि म्हणाले याचा एक हात आणि एक पाय तोडून टाका. आता ताबडतोब शिक्षा अंमलात आणली, एक पाय आणि एक हात तोडून टाकला. कान्होजी भडकले, कान्होजी जेधे आले, मोठा माणूस आहे कान्होजी, शहाजीराजांच्यापासून आहेत ते. ते म्हणाले आम्ही रदबदली केली असताना महाराज तुम्ही असं कसं केलं? तर शिवाजीराजे असं म्हणतायत की ह्याचा गुन्हा आहे ना, ते म्हणजे मस्तकच मारायचा गुन्हा आहे खरं म्हणजे, पण तो शिक्षेविना.